पण ह्या भाजीला न फोडणी देता पण आवडीन खातात माणसं.
होय, म्हणजे ह्या RushiPanchami दिवशी बनवलेली भाजी ना ती चवच दुप्पट लागते,
चवच चांगली लागते. RushiPanchami विशेष नैवेद्याचं ताट तयार.
नमस्कार.
नमस्कार, मी शांती श्रीकांत Gazane आपल्या या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आता आम्ही तुम्हाला गणपती विशेष वेगवेगळे पदार्थ करून दाखवतोय, नैवेद्याचं ताट, गोडाचे पदार्थ असे दाखवतोय पण आणि दाखवलेत पण, ते तुम्ही नक्की करून बघा.
आणि ते पदार्थ नाही सगळ्यांना आवडतायत पण, त्यामुळे ह्या गणपतीला तुम्ही हे सगळे पदार्थ नक्की घरी बनवूनच बघा. आणि भरपूर जण आई बघ खूप छान छान कमेंट्स पण करतायत, पण अजूनही तुम्ही कमेंट केला नसाल ना व्हिडिओ बघून देखील तर नक्की करा, आम्हाला सर्व कमेंट्स वाचायला आवडतात. गणपती आगमनानंतर दुसऱ्या दिवशी RushiPanchami असते, म्हणूनच आम्ही तुम्हाला RushiPanchami विशेष हे नैवेद्याचं ताट बनवून दाखवणार आहे. काही जणांना बघा आई कुठल्या भाज्या घ्यायच्या माहीत नसतात, मिक्स भाजी बनवण्यासाठी ऋषीपंचमीसाठी कुठल्या भाज्या घ्यायच्या माहीत नसतात. त्या व्हिडिओमध्ये आम्ही सविस्तर सांगितलेलं आहे. म्हणजे जरी तुम्ही नवे शिकाय असाल आणि ऋषीपंचमीचा उपवास केला, तुम्हाला नैवेद्य बनवायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयुक्त आहे. व्हिडिओ पूर्ण पहा.
आणि कोकणात आमच्याकडे ना कुठल्या भाज्या घेऊन नैवेद्य दाखवतात ना ते आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. त्यात आम्ही हे अळूचं फदफदं आणि मिक्स भाजी, वरी तांदळाचा भात, खोबऱ्याची चटणी अशी दाखवणार आहे. आणि ह्या नैवेद्याच्या ताटात ना कुठल्या कुठल्या भाज्या घ्यायच्या आहे ते तुम्हाला आता दाखवते बघा. इथे मी अळू घेतलाय, अळूचं फतफदं मी वेगळं करून दाखवणार आहे. हे बघा, हे अळू घेतलंय, अशा देठाचं आपल्याला अळू घ्यायचं आहे. असे चॉकलेटी रंगाचे देठ असतात ना असे आपल्याला अळू घ्यायचं आहे. हा, आणि हिरव्या रंगाचे देठाचा अळू ना आपल्याला घ्यायचं नाही, कारण का ते त्या अळवाला कशी खाज असते, म्हणून आपल्याला अशा रंगाचं अळू घ्यायचं. आणि इथे मी ही भोपळ्याची अशी शेड घेतली आहे बघा, पाल्याची भाजी, भेंडी, दोडका, पडवल. आणि ह्याच्यात तुम्ही ना वाली घेतलात ना तरी पण चालेल, म्हणजे चवळीच्या अशा शेंगा असतात ना त्या तुम्ही घेतलात ना तरी पण चालेल. हे भाज्या वापरून तुम्हाला ही मिक्स भाजी बनवून दाखवणार आहे. आता आपण अळू साफ करून घेऊया. त्याआधी आपल्याला ना हाताला असं कोकम लावायचं आहे बघा, आगळ असं लावायचं, म्हणजे का खाज सुटत नाही हाताला वगैरे, अशी खाज पण सुटत नाही आणि हात काळे सुद्धा होत नाही, म्हणून असं आगळ लावून घ्यायचं. आणि आता आपण हे अळू साफ करून घ्यायचं आहे. हे बघा, अशी पानं घ्यायची, कापायची बघा, अशी एका लाईनीतच ठेवायची, आपण घेतानाच आपण एकाच लाईनीत ठेवायचा. आणि हा देठ आहे ना अर्धवट असा कट करायचा. हे बघा, मग असे हे दोरे निघतात. परत एकदा असे कट करायचे अर्धवट, असे मग दोरे निघतात. हे बघा, घेतानाच आपण कसे लाईनीत असे लावून ठेवलात ना की कापायला पण सोपं. काय हवे?
हा, पटकन होतं.
हा, ही बघा अशी पानं घ्यायची आणि हे असे देठ घ्यायचे. हे बघा असं कापा घ्यायचं आणि एका मुठीत असं धरायचं. आपण कशी रोज घरात ह्या भाज्या बनवतो, फोडणी बिडणी देऊन बनवतो, हा, पण ह्या भाजीला न फोडणी देता पण आवडीन खातात माणसं.
होय, म्हणजे ह्या RushiPanchami दिवशी बनवलेली भाजी ना ती चवच दुप्पट लागते,
चवच चांगली लागते. आपण कसं ह्या भाज्या बनवतो बाबे, प्रत्येक गावागावात ना कसं वेगवेगळी पद्धत आहे बघा. काय काय मक्याची कणसं पण घेतात,
टाकतात, शेंगा टाकतात असं. प्रत्येक भागात तिथल्या हवामानानुसार वेगवेगळ्या भाज्या अशा पिकतात ना. म्हणजे कोल्हापूर भागातच बघा शेंगा टाकून ही भाजी बनवतात, दाण्याच्या शेंगाणी असतात ना ते टाकून भाजी बनवतात. पुढच्या वर्षी मी तुम्हाला नक्की बनवून दाखवेन ती. तुमच्याकडे कुठच्या पद्धतीने या भाज्या बनवतात ना हे देखील आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
होय. हे बघा आळू चिरून झालंय. आता आपण बाकीच्या भाज्या चिरून घेऊया. दोडक्याच्या अशा साली काढून घ्यायच्या. या दोडक्याच्या शिरांची पण तुम्हाला चटणी करून दाखवलेली आहे, ती पण तुम्ही नक्की बघा.
होय, नक्की करून बघा. भाज्या दाखवल्यात वेगवेगळ्या.
होय. आता आपण हे दोडका ना कापून घेऊया. हे बघा जून असेल ना तर बिया काढलात तरी चालेल. हे कसं दोडका बघा कोवळं आहे ना, असे चार भाग करायचे, कारण ही भाजी आपल्याला कशी वाफेवर शिजवायची आहे. असे बारीक असे तुकडे करायचे, एवढे एवढे करायचे. हे बघा दोडका कापून घेतलाय. आता आपण हे पडवळ कापायचं आहे. पडवळ पण आपल्याला घेताना ना हे बघायचं हा, काही वेळेला कसं कडू पण असतं पडवळ, नाही अबे?
होय,
असं म्हणून आपण घेताना बघायचं, ते विचारून घ्यायचं. चव नाही जरी बघितलात ना तरी घेताना आपण विचारून घ्यायचं की कडू आहे का काय असं. हे बघा असे पडवलाच्या ह्या बिया काढून घ्यायच्या. अशा पडवलांच्या बियाची पण चटणी करतात हा बाबे.
करतात?
होय, ती पण तुम्हाला करून दाखवेन मी एक दिवस. हे बघा एवढं अक्क अक्क नाही कापायचं, मध्ये परत असा भाग करायचा. मोठं असेल तर हा, छोटं असेल तर तसं कापलात तरी चालेल. पडवल पण आपल्याला हे बघा एवढं असं कापून घ्यायचं असं. पडवल चिरून झालाय. आता आपल्याला हा भोपळा चिरायचा आहे. असे फोडी करायचे आहेत, पण आधी साल काढायचं आहे या भोपळ्याचं. हे बघा असे साली काढून घ्यायचे.
आणि भोपळ्याचे पण असे हे तुकडे करून घ्यायचे. हे बघा, एवढेच करायचे. भोपळा कापून घेतलाय. आता आपण ही पाल्याची भाजी कापायची आहे. पाल्याची भाजी थोडीच घ्यायची आपल्याला. हे बघा, आणि पाल्याची भाजी पण अशी कापून घ्यायची.
आणि या सगळ्या भाज्या आहे ना आईने अगोदरच चांगल्या स्वच्छ धुवून घेतल्या आणि मग आता चिरला नाही.
होय, ह्या भाज्यात ना कसा पाल्याची भाजी आणि भेंडी आपल्याला थोडी थोडी घ्यायची आहे, म्हणजे का 5 प्रकार व्हायला पाहिजेत ना, म्हणून हे भाज्या जास्त घेतल्या तरी चालेल, पण पाल्याची भाजी आणि ही भेंडी कमीच घ्यायची आहे आपल्याला.
होय.
हे बघा, होय, भेंडी पण आपल्याला अशी ही जाड जाड जरा अशी कापायची.
कारण भेंडी कशी बुळबुळीत असते ना.
बघा, वालीच्या शेंगांची पण चांगली होते भाजी नाही बे टाकून.
होय, मस्त होते चवीला.
सगळे भाज्या मी इथे कापून घेतलेत आहेत. बघा कसे मस्त दिसतात आहेत आणि शिजल्यावर पण तेवढेच चांगले दिसतील काय बे.
होय, आणि चविष्ट होते भाजी.
होय, आता आपल्याला ह्या भाजीत कसं बाकी काही टाकायचं नाही आहे, मिरचीवरच करायची आहे ही भाजी. आता आपल्याला ह्या भाजीसाठी ना मी मिरची अशी चिरून घेते बघा. भाज्या बघा इथे मी सगळ्या कापून घेतलेल्या आहेत. आणि ह्या ऋषीपंचमीच्या भाज्या ना बाजारात विकायला असतात, मिठापासून विकायला असतं, मीठ पण असतं, ओली मिरची पण असते. हे सगळ्या भाज्या बाजारात आपण विकत आणायच्या किंवा घरी आपल्याकडे असतील ना तर त्या आपण घ्यायच्या. आता आपण अळूचं फतफदं करून घेऊया. हे बघा, कुकर घेतलाय आणि कुकरमध्ये हे आपण अळू शिजवून घेऊया. आणि ह्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे. झाकण लावून आपल्याला हे 3 शिट्या अळवाचे काढून घ्यायचे, 3 ते 4 शिट्या काढायच्या आपण. अळू शिजतंय. आता आपण हे वाटण करून घेऊया. वाटण म्हणजे काय, खोबरं आणि मिरची अशी बारीक करून घ्यायची, म्हणजे चव भारी लागते मग.
होय, चव भारी लागते आणि मिळून छान येतं.
हा, मिळून येतं. हे बघा, असं खोबरं घेतलंय आणि ओली मिरची, जरा ओली मिरची कशी जास्त घ्यायची, जास्त म्हणजे किती आपण अळू किती घेतलाय ना त्या अंदाजान घ्यायची काय हवे.
हा, आपल्याला किती तिखट हवंय तशी मिरची घ्यायची.
हे बघा, आणि हे पाणी टाकून आपल्याला असं बारीक करून घ्यायचं. हे बघा, खोबरं आणि मिरचीचं असं वाटण करून घेतलं. अळू बघा चांगलं असं शिजवून घेतलं आहे बघा. हे बघा, आणि आता आपल्याला हे अळू ना थंड करून मिक्सरला असं फिरवून घ्यायचं आहे. एकदम बारीक गंधासारखं नाही करायचं आहे, म्हणजे हे अळू कसं जरा दिसायला पाहिजे काय हवे.
होय, जरा जे देठ वगैरे आहेत ना ते थोडे थोडे असे दिसायला पाहिजे,
दिसायला पाहिजे. थंड झाल्यावर आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. हे बघा, कढईच घ्यायची आपल्याला, जे भांडं आपल्याला शिजवायचं आहे ना त्याच भांड्यात घ्यायचं. हे बघा, आपल्याला काय फोडणी वगैरे द्यायची नाही आहे.
मिक्सरचं भांडं वगैरे असं धुवून घ्यायचं. जास्त आपल्याला पाणी नाही ओतायचं आहे. हे बघा. आणि आता आपल्याला हे खोबरं आणि मिरचीचं हे वाटण ते पण टाकायचं आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यात खडे मीठ टाकायचं आहे. हे बघा. आणि ह्या हलवात आपल्याला कोकम टाकायचं आहे. बघा. आणि हे अळू आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवायचं. कड आला ना की आपण कमी गॅस करून चांगलं मुरवून घ्यायचं. मग हलवाला बघा कड आलाय, असं ढवळून घ्यायचं चांगलं. गॅस कमी करायचा, झाकण ठेवायचं आणि 5 मिनटं मुरून घ्यायचं. आपल्याला चांगलं मुरलं ना की चव पण मग चांगली लागते. 5 मिनटं झाली तर मस्त अळू शिजलाय बघा. अळूचं फतफत तयार आहे बघा. मस्त झालं आहे काय हवे?
मस्त झालंय.
आता आपण खोबऱ्याची चटणी वाटून घेऊया. हे बघा खोबरं घेतलंय. आपल्याला किती करायची आहे ना, आपल्याकडे घरात किती माणसं आहेत त्या अंदाजानुसार आपण करायची. काय हवे?
हां,
असं ओलं खोबरं घेतलंय. हे बघा. आता आपल्याला ह्याच्यात मिरची टाकायची आहे. जरा तिखट घ्यायची हा, म्हणजे कसा जरा तिखट तोंडी लावायला चांगलं. काय हवे?
होय, म्हणजे वरीच्या भाताबरोबर नुसती चटणी जरी खाल्लात ना तरी चांगली
अशी चांगली लागते. हे बघा. आणि त्याच्यात थोडं मीठ टाकायचं आहे. पाणी नाही टाकायचं आहे चटणीत आपल्याला, बारीक अशी वाटून घ्यायची चटणी. ही बघा खोबऱ्याची चटणी तयार. आता आपण मिक्स भाजी करून घेऊया. कढई ठेवली आहे तापत. आता आपल्याला ह्याच्यात ना तूप टाकायचं आहे. तुपाचं तुम्हाला सांगते, तेल तूप वापरत नाही, पण कसं तूप आपलं घरचंच असेल आणि म्हैशीचं असेल ना तूप तर आपण ते वापरायचं. असं म्हैशीचं असेल तर हा वापरायचं. मिरची टाकायची आहे, मिरची जरा जास्त टाकायची हा. मिरची अशी चांगली परतून घ्यायची तुपात. आता ह्याच्यात आपण भाज्या टाकायच्या. गॅस आपल्याला कमीच करायचा हा. पडवल, भोपळा आणि दोडका सगळे भाज्या आपण हे टाकून घ्यायचे बघा. आणि भाज्या हे चांगले असे परतून घ्यायचे. चवीनुसार मीठ आणि ओलं खोबरं. ओलं खोबरं जरा जास्त टाका हा, चव चांगली लागते. मग परत आपल्याला अशी परतून घ्यायची खोबरं टाकल्यावर, मीठ टाकल्यावर अशी परतून घ्यायची चांगली.
आता ह्याच्यावर आपल्याला ना थोडंसं पाणी शिंतडायचं, हे बघा थोडंसं, हा शिजण्यापुरतं फक्त. आणि आता आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण्यावर ना थोडंसं पाणी टाकायचं असं आहे बघा. आणि भाजी आपल्याला ही वाफेवर चांगली शिजवून घ्यायची. भाजी शिजायला पण हवी आहे आणि अख्खी पण दिसायला हवी आहे.
हा, अशी आपल्याला गॅस कमी करून शिजवून
घ्यायची भाजी. भाजी आपण मध्ये ना अशी उघडून बघायची, हा परतायची, डायरेक्ट लगेचच शिजल्यावर नाही परतायला जायची आहे. अशी भाजी बघा चांगली वाफ लागली आहे. अशी परतून घ्यायची, बघायची आपण शिजली आहे काय नाही शिजली आहे. परत आपल्याला असं झाकण ठेवायचं आहे. चांगली भाजीला वाफ लावून घ्यायची आणि शिजवून घ्यायची भाजी. भाजी आपण बघूया शिजली आहे काय. मस्त अशी भाजी शिजली आहे बघा, अख्खी पण आहे आणि शिजली पण आहे. अशी आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची. आणि भाजीत जर पाणी असेल ना गॅस फास्ट करायचा आणि हे पाणी सगळं आटवून घ्यायचं जरा. भाजीत कसं थोडंसं पाणी शिंतडलं म्हणजे का माहिती आहे, म्हणजे शिजल्यावर भाजी ना चांगली अशी मिळून येते.
हा, मिळून पण येते आणि सगळ्या भाजींची चव आहे ना ती छान एकजीव होते.
हा,
म्हणून पूर्ण गॅस कमी करायचा, थोडंसं पाणी शिंतडायचं आणि भाजी छान शिजवून घ्यायची.
आता ही भाजीच बघा कशी दिसतेय, शिजली पण आणि दिसतेच भारी, रसरशीत दिसते, अशा फोडी फोडी दिसत नाही आहेत काय हवे.
अगदी रसरशीत दिसते. हा, म्हणून थोडं पाणी शिंतडायचं.
गॅस फास्ट करायचा आणि पाणी असेल तर हे आटवून घ्यायचं चांगलं. पानात वाढल्यावर कसं पाणी बाहेर यायला नको, अशी ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची.
हा
आणि भाजी तयार आहे, मिक्स भाजी ऋषीची.
अळूचं फतफद, चटणी आणि मिक्स भाजी देखील बनवून तयार आहे. आता आपण शेवटला वरीचा भात तयार करून घेऊया. म्हणजे कसं माहिती आहे, गरम गरम नैवेद्य ताट असं भरता येईल नाही.
होय,
शेवटला भात तयार करून घ्यायचा. त्यासाठी इथे मी एक वाटी असे वरीचे तांदूळ घेतले आहेत. आपल्याला हे तांदूळ आहेत ना असे वाटीने किंवा पेलाने मोजून घ्यायचे, म्हणजे पाण्याचं प्रमाण ना एकदम परफेक्ट समजतं. म्हणजे भात छान मोकळा सुटसुटीत पण होतो आणि प्रत्येक दाणा दाणा शिजतो पण, म्हणून आपण असं मोजून घ्यायचा, म्हणजे पाणी आपल्याला व्यवस्थित टाकता येतं. सगळ्यात पहिल्यांदा ना आपल्याला हे वरीचे तांदूळ आहेत ना भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी तवा ठेवलाय तापत. असे छान तुम्ही भाजून घेतलात ना, वरी छान फुलली ना की भात पण छान मोकळा सुटसुटीत होतो, फुलतो मस्त भात एकदम. पण आपल्याला लालसर असे नाही करायचे, फक्त हे वरी आहे ना छान फुलायला पाहिजे.
हा, हलकेसे परतवून घ्यायचे.
हा, 3 ते 4 मिनिटं गॅस कमी करून वरी बघा इथे मी अशी भाजून घेतली आहे आणि मस्त फुलली आहे बघा. इतपत आपल्याला ही जरा परतवून घ्यायची. वरी इथे मी अशी भाजून घेतली आहे. आता आपल्याला ही वरी आहे ना चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे, पण त्याआधी आपल्याला पाणी ठेवायचं आहे तापत. एक वाटी वरी तांदळासाठी ना आपल्याला 2.5 वाट्या पाणी घ्यायचं आहे.
असं आपल्याला हे 2.5 वाट्या पाणी घ्यायचं आहे आणि पाण्याला उकळ काढून घ्यायची आहे. उकळ येईपर्यंत आपण हा तांदूळ धुवून घेऊया. पाण्याला बघा उकळ आली आहे. आता आपल्याला ह्याच्यात धुतलेले वरी तांदूळ टाकायचे आहे आणि आता आपल्याला ह्याच्यात ना एकदम थोडंसं मीठ टाकायचं आहे. मी मिठाचे असे ना 2 दाणे टाकायचे. जास्त का नाही मीठ टाकायचं, कारण आपण भाज्यांमध्ये अळूच्या फतफत्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, म्हणून भातात एकदम थोडंसं मीठ टाकायचं. तुम्ही जर भात बनवताना मीठ टाकत नसाल ना तर नाही टाकलात तरीही चालेल. आता आपल्याला भाताला मस्त असा कड काढून घ्यायचा आहे. उकळी बघा मस्त आली आहे. आता आपल्याला गॅस थोडा कमी करायचा आहे आणि भातातलं आपल्याला पाणी थोडं आटवून घ्यायचं आहे. पाणी बघा भातातलं असं आटलं, एवढं असं पाणी असताना ना, एवढा असा भात ओलसर असताना पूर्ण आपल्याला गॅस कमी करायचा आहे. ह्याच्यावरती झाकण ठेवून भात छान शिजवून घ्यायचा आहे. गॅस कमी करून मी भात छान शिजवून घेतलाय बघा, एकदम मस्त झालाय बघा, तयार.
RushiPanchami विशेष नैवेद्याचं ताट तयार. कसं वाटलं हे नैवेद्याचं ताट? आमच्या कोकणात ना हा RushiPanchami दिवशी असा हा नैवेद्य बनवला जातो.
कसं वाटलं तुम्हाला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि आईने तुम्हाला हिरव्या वाटणातील, भाजक्या वाटणातील अळू बनवून दाखवलेला आहे, फतफद बनवून दाखवलेला आहे. दादा आणि आईचा देखील एकत्र व्हिडिओ आहे, तो देखील नक्की पहा. डिटेल रेसिपी पाहायची असेल ना तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. अगोदर आपण 4:30 वाजता संध्याकाळी व्हिडिओ अपलोड करायचो, पण इथून पुढे आपले सगळे व्हिडिओ दुपारी 12 वाजता तुम्हाला पाहायला मिळतील. आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.